आणि पवार साहेबांनी तर साठ वर्षामध्ये मराठ्यांना चुनाच लावायचा काम केलं की पवार साहेबांनी जरांगे पाटलांना लिहून द्यावं की त्यांचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्रातल्या मराठ्याला आम्ही शंभर टक्के ओबीसीमध्ये आरक्षण देऊ.
शरद पवारांनी साठ वर्षे मराठ्यांना चुना लावण्याचं काम केलं, पण चुना लावणारा माणूस यावेळी यशस्वी झाला. आरक्षणाचा वापर राजकीय पोळी भाजण्यासाठी Sharad Pawar करत आहेत, अशी खोचक टीका Sadabhau Khot यांनी केली आहे. नेमकं घडलंय काय पाहूयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रयत क्रांती संघटनेचे प्रमुख Sadabhau Khot यांनी Sharad Pawar यांच्यावर जहरी टीका केली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये Sharad Pawar यांच्या महाविकास आघाडीने कडवी झुंज देत यश मिळवलेलं आपण पाहिलं. महायुतीला मोठा धक्का देत अनेक प्रतिष्ठित मतदारसंघाची लढाई त्यांनी जिंकली. यानंतर Sadabhau Khot यांनी शरद पवारांवर निशाणा साधलाय. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये दूषित वातावरण निर्माण करण्याचं काम हे महाविकास आघाडीने केल्याची टीका Sadabhau Khot यांनी केली आहे. Sharad Pawar यांनी साठ वर्ष मराठ्यांना चुना लावण्याचं काम केलं, पण चुना लावणारा माणूस यावेळी यशस्वी झाला, ही गोष्ट नाकारून चालणार नाही. मनोज जरांगे यांचे आंदोलन आता विधानसभा निवडणुकीपर्यंत चालेल. आरक्षणाचा वापर राजकीय पोळी भाजण्यासाठी Sharad Pawar करत आहेत. Sharad Pawar यांनी मनोज जरांगे पाटलांना लिहून द्यावं की त्यांचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आम्ही दहा टक्के ओबीसी मध्ये आरक्षण देऊ. जरांगे फॅक्टरचा सुद्धा महायुतीला तोटा झालाय, असे मत Sadabhau Khot यांनी व्यक्त केलंय.
संविधान खऱ्या अर्थानं धोक्यात येईल असा प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये केला गेला, परंतु संविधानाची मोडतोड, संविधानामध्ये नवीन कायदे घुसवण्याचं काम हे सगळ्यात मोठं कोणी केलं असेल तर काँग्रेसनं केलं, हे सांगण्यामध्ये आम्ही कमी पडलो. आणि दुसऱ्या बाजूला Maratha आरक्षणामध्ये दहा टक्के मराठ्यांना आरक्षण हे महायुती सरकारनं दिलं, परंतु हे दिलेलं आरक्षण पोरकं राहिलं, त्याला बाप नव्हता. कारण यशाला हजारो बाप असतात, अपयशाला कोणी बाप नसतो, परंतु Maratha आरक्षणाला बाप आम्हाला होता आलं नाही. लोकांच्या समोर तेवढ्या ताकदीनं आम्ही खऱ्या अर्थानं Maratha आरक्षण मांडू शकलो नाही. आणि पवार साहेबांनी तर साठ वर्षामध्ये मराठ्यांना चुनाच लावायचा काम केलं, पण चुना लावणारा माणूस यावेळी यशस्वी झाला ही गोष्ट निश्चितपणानं नाकारून चालणार नाही. आणि म्हणून आम्ही भविष्यकाळामध्ये काही मुद्दा आम्हाला घ्यावं लागतील. आणि Maratha आरक्षणावरती माझी स्पष्ट भूमिका आहे की पवार साहेबांनी जरांगे पाटलांना लिहून द्यावं की त्यांचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्रातल्या मराठ्याला आम्ही शंभर टक्के ओबीसीमध्ये आरक्षण देऊ, हे लिहून द्यावं. ते लिहून देऊ शकत नाहीत.
परंतु जरांगे फॅक्टरचा सुद्धा तोटा महायुतीला निश्चितपणानं झाला आणि पवारांनी कूटनीती या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापरली, ते यशस्वी झाले.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.